संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथे चक्रीवादळामुळे केळीच्या बागेचे मोठे नुकसान. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथील शेतकरी विजय काळपांडे यांच्या केळीच्या बागेचे काल सायंकाळी आलेल्या चक्रीवादळामुळे मोठे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे केळीची झाडे उन्मळून पडली असून पिकाचे गंभीर नुकसान झाले आहे. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विविध भागामध्ये अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे भाजीपाला, फळबागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विजय काळपांडे यांच्यासह इतर शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी केली आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शासनाने तातडीने मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे की आता आमच्या ज्यानं बोलणंही अनावर होत आहे की बा हे असं इथलं हे हे होऊन आम्हाला इथलं दुःख होतं की बोलावंही वाटत नाही. पण आता नाईलाजानं हे दुःख बोलावं लागतं, हे करावं लागतं. याचा याची काही ना काही शासनाने दखल घ्यावी आणि त्वरित यांच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा हीच विनंती करू. धन्यवाद.
आपल्या वादळी वाऱ्यामुळे बावनबीर येथील शेत शे केळी उत्पादक शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे. तरी शासनाने कोणतीही दिलगाई न करता मदत जाहीर करावी, अन्यथा आमच्याजवळ आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही.